सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक शहराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी शहरातील विविध विकास कामांचे उद्घाटन केले. तसेच ठक्कर डोम येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेसाठी नाशिक शहर आणि ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं भाजपाचे आमदार, खासदार, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. पाथर्डीगाव पंचक्रोशीतील प्रभाग क्रमांक एकतीस मधून भाजपाचे इच्छुक उमेदवार त्र्यंबक मामा कोंबडे आणि माजी नगरसेवक भगवान नाना दोंदे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत सभेला उपस्थिती दर्शवली.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते सिंहस्थ कुंभमेळ्याचे मोठमोठे उद्घाटन तसेच जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तसे आमच्या प्रभाग एकतीस मधून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते तसेच आम्ही इच्छुक उमेदवार इथं सभेला चाललेलो आहे. तरी देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम अतिशय सुंदर सूक्ष्म काम आहे. या महाराष्ट्राचा विकास अतिशय मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. रस्त्यांचा विकास चाललेला आहे, मोठमोठे शहरांचा विकास चाललेला आहे. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अतिशय सोजळ आणि हुशार मुख्यमंत्री असल्यामुळे हा विकास झपाट्याने चाललेला आहे. जनतेचा उत्साह अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि पूर्ण प्रभाग एकतीसची जनता भाजपच्या पाठीमागे सदैव उभे राहणार आहे अशी गॅरंटी देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
कुंभमेळा येत आहे. कुंभमेळ्याच्या निमित्त या नाशिक जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणचे पूल, बरेचसे काही रस्त्यांचे कामं चे उद्घाटन मुख्यमंत्री हस्ते होत आहे. तसंच म्हणावं लागेल की नाशिक जिल्ह्याला सर्वात प्रथम सहा हजार कोटी रुपये आज दिले आहेत आणि येणाऱ्या कुंभमेळ्यापर्यंत आणि काही रस्त्याचे, काही पुलांचे उद्घाटन होणार आहे. आणि निश्चित म्हणावं लागेल की कुंभमेळा असल्याने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना अतिशय लक्ष घालून, तसंच महाराष्ट्र राज्याचे आपले कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या दृष्टिकोनातून ह्या जिल्ह्याचं आणि या शहराचं काही दिवसातच मोठं काया पलटणार आहे. म्हणून निश्चित आज आम्हाला दिलेली जबाबदारी आज आम्ही सर्व, मी असेल, त्र्यंबकराव कोंबडे असेल, सर्व कार्यकर्ते, महिला अतिशय उत्साहामध्ये देवेंद्र साहेबांच्या सभेला जात असताना मी तिथे एक सांगावं लागेल की गेल्या इथं सुद्धा मोठे कामं करत असताना पश्चिमच्या लोकप्रिय आमदार श्रीमती हिरे तसंच आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या उत्साहामध्ये या सभेला जात आहे. निश्चित म्हणावं लागेल.
पाथर्डी फाटा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ते सभास्थळी रवाना झाले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय श्रीराम या घोषणांनी वातावरण दणाणून गेले.
ढोल ताशांच्या गजरात आणि भगवे झेंडे फडकवत कार्यकर्त्यांनी ठक्करडोम येथे भव्य उपस्थिती लावली. या शक्ती प्रदर्शनात पंचक्रोशीतील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.